वणी पोलीस स्टेशन हद्दीत राजू गंगाराम गांगुर्डे, वयवर्ष 34, खेडगाव दिंडोरी याच्या विरुद्ध वणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 152/2024, प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11(1) च ज सह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 प्रमाणे पोलीस शिपाई मच्छिंद्र तुकाराम पिठे, वणी पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. 6 मे रोजी रात्रीच्या सुमारास खेडगाव सोसायटी कार्यालयाच्या पाठीमागील बाजूने झुडपात मोकळ्या जागेत कत्तलीसाठी काही गोवंश जातीची जनावरे डांबून ठेवली असल्याची माहिती वणी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे कारवाई करत वणी पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन 7 गोवंश जातीच्या जनावरांची सुटका करत 59,000 रुपयांचा अवैध कत्तलीसाठी डांबून ठेवलेले गोवंश जनावरे ताब्यात घेतले. वणी पोलीस स्टेशनचे हवालदार मच्छिंद्र पिठे यांच्या तक्रारीवरून शेलार यांनी गुन्हा दाखल केलाय, तर अधिक तपास साके करत आहेत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी भेट देऊन या जनावरांची सुटका केली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, वणी ग्रामीण.